नमस्कार मित्रांनो, तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही चाललेलो महाडला का पालीला कुठे चाललो आहोत. आणि आज आहे संकष्टी. मम्मी आणि पप्पा आणि दादा गाडी घेऊन गेला आहे. तर आम्ही चाललो तल्यावर. सकाळ सकाळ सकाळचे वाजलेले आहेत 6. आणि पूर्ण कालो आहे कालो. तर आता आमची गाडी आली, गाडी. पप्पा, आमची मम्मी आणि दादा आणि अमृत दादा. बसा तुम्ही. बरेच दिवसांनी गाडीत बसतोय. मम्मी, पप्पा आणि मी माझं आलो. चला. गणपतीचं दर्शन घ्यायला. आणि आज आहे संकष्टी, त्या निमित्तानं दुसरं आपण पालीला आलेलो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. मम्मी, पप्पा, दादा आणि अमृत दादा. पहिल्यांदा फॅमिली, आम्ही फॅमिलीमध्ये आम्ही चाललेलो आहोत. तर चालत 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 पुढं झोपलेलो मस्त आहे की थोडासा आराम. चला, भेटतो आता पुढं. मित्रांनो, देवळाजवळ आलेलो आहे. आता आम्ही चालत दर्शन घ्यायला. मम्मी असं पुढे गेलेले आहेत, आम्ही मागे आलो. देवळात गर्दी खूप आहे, गर्दी नाही आहे. आमची तर मित्रांनो, आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. त्यांचं कॅमेरा, मोबाईल आणि कॅमेरा अलाउड नव्हतं म्हणून तिथं काही शूट केला नाही. आता आपण चाललेलो आहोत घरी. मम्मीला, पप्पाला फोन करते तर पप्पाला फोन नाही लागत. पप्पाला शोधायला लागेल कुठं. पप्पाला फोन लावतोय. मित्रांनो, आता आम्ही चाललो घरी आणि 8 वाजलेले आहेत. नाश्ता वगैरे केला. कसं वाटतं बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत घरी. 9:10 झालेलो आहेत आणि तुम्हाला बोललेलो मी एक तासानं आपण घरी पोहोचू. आणि आजचा ब्लॉग मी इथंच बंद करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता नंतरच्या ब्लॉगला.